कसं काय चाललंय? आजचा व्लॉग थोडा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आम्ही निघालो होतो खंडेरायाच्या दर्शनासाठी. तुम्हाला सांगताना जितकी मजा येते तितकीच मजा आम्हाला हा प्रवास करून येणार आहे, कारण आम्ही जाणार आहोत कडेपठारच्या मार्गाने. माझ्यासाठी हा आलेला अनुभव अगदी पहिलाच आहे. एवढा मोठा डोंगर चढायचा, प्लस त्यात नऊ लाख पायऱ्याही चढायच्या. थोडीफार भीती ही मनात तर होती, पण डोंट वरी, आमच्या इथे काही एनर्जेटिक माणसंही आहेत. मी तर हा अनुभव घ्यायला खूप एक्सायटेड आहे. काय मग तुम्ही येताय ना माझ्याबरोबर?
आम्हाला जेजुरीला, अ, जुन्या जेजुरीला जायला टेन्शन आलेलं, पण आईने अर्ध टेन्शन दूर केलंय की आम्ही चढू शकतो बिंदास. ते बघ.
malharvari मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
malharvari मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीर्थाची नाती.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
देवाचा झेंडा ओळखला दुरून, मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
आमचा ग्रुप आता चाललाय नवीन जेजुरी बघायला. चला.
फायनली जुन्या जेजुरीचं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि इटा आईंच्या कृपेने आम्हाला सगळ्यांना असं जबरदस्ती नेलंय. खूप मजा आली.
जुनीची नवीन.
आता जुनीतून नवी चाललोय.
देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
देव मला मल्हारी,
हे हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव मला मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी, हे हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव मला मल्हारी,
हे हे पावलाय देव माझा मल्हारी. देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
गडाला नऊ लाख पायरी मल्हारी,
देवा तू नवसाला पावर मल्हारी,
देवा तू दावर दावर मल्हारी. देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.